Aawaz Maharashtracha.
धन्यवाद साहेब.
सर्व नियम, विनियम व कार्यपद्धती यांचे काटेकोरपणे पालन करून व चांगल्या सवयी आणि शिस्त अंगी बाळून.
ठाणे बेलापूर औद्योगिक पट्टीतील टीटीसी एमआयडीसी औद्योगिक परिसरात रॅली काढून मंगळवारी 5 मार्च रोजी सकाळी 53व्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाला सुरुवात करण्यात आली. 53व्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त मंगळवारी 5 मार्च रोजी टीटीसी एमआयडीसी येथे औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय, ठाणे बेलापूर इंडस्ट्रीज असोसिएशन आणि परस्पर सहायता गट NAVI MUMBAI यांच्या संयुक्त विद्यमाने सुरक्षा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सुरक्षा रॅलीची सुरुवात ॲक्झो नोबेल इंडिया प्रायव्हेट लिमिटेडपासून करण्यात आली. ही रॅली खैरणे एमआयडीसीतील विविध कारखान्यांसमोरून मार्गक्रमित झाली. रॅलीची सांगता टीबीआय अग्निशमनच्या समोरील प्रांगणात करण्यात आली. या रॅलीमध्ये टीटीसी एमआयडीसी भागातील सुमारे 2000 कामगारांनी सहभाग नोंदविला होता. मंगळवारी 5 ते शुक्रवारी 15 मार्चपर्यंत राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या 15 मार्च रोजी समारोप दिनी कामगारांच्या वतीने सुरक्षेची काळजी घेण्याच्या हेतूने जनजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात येईल. मंगळवारी आयोजित या रॅलीसाठी प्रमुख पाहुणे औद्योगिक सुरक्षा व आरोग्य विभागाचे संचालक देविदास गोरे, ठाणे बेलापूर औद्योगिक संघटनेचे अध्यक्ष बिपिन शाह, ॲक्झो नोबेल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे व्यवस्थापक अभिजित पाटील यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. संचालक देविदास गोरे यांनी बिपिन शाह यांनी उपस्थितांचे व कारखानदारांचे आभार मानले व सुरक्षा, पर्यावरण, सामाजिक व शासन यावर संबोधित भाषण केले. ठाणे बेलापूर औद्योगिक संघटनेचे सहसचिव नीरव कोठारी यांनी कारखानदारीचे सुरक्षा अधिकाऱ्यांसह उपस्थितांचे आभार मानले. तर टीबीआयचे महाव्यवस्थापक मंगेश ब्रह्मे यांनी सुरक्षा सप्ताहाविषयी मार्गदर्शन केले.
प्रतिवर्षाप्रमाणे 4 मार्च ते 11 मार्च या कालावधीमध्ये आपण सुरक्षा सप्ताह साजरा करत आहोत.
ठाणे बेलापूर इंडस्ट्रीज असोसिएशन आणि सहसंचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि संपूर्ण ठाणे बेलापूर इंडस्ट्रीज या ठिकाणी असणारे सर्व कारखानदार आहेत, सेफ्टी प्रोफेशनल आहेत, कामगार बांधवांना आहेत, त्यांची आज सुरक्षा रॅली आयोजित केलेली आहे. सुरक्षेला आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. कारखान्यातच नाहीत तर दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा सुरक्षा खूप महत्त्वाची असते आणि ही सर्व समाजामध्ये, कामगारांमध्ये याची जनजागृती व्हावी म्हणून आपण ही सुरक्षा रॅली आयोजित केलेली आहे. कुठल्याही कारखान्यामध्ये अपघात होऊ नये यासाठी सरकार नेहमीच प्रयत्नशील असतं. त्याचाच भाग म्हणून माझा कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब आणि प्रधान सचिव श्रीमती विनीता सिंगल मॅडम याही खूप आग्रह धरतात की कारखान्यामध्ये सुरक्षा आपण जास्तीत जास्त प्रभावीपणे कसं त्याचं राबवता येईल यासाठी आपण प्रयत्न करा. त्या अनुषंगाने माझं अधिकारी आहेत, माझे कर्मचारी आहेत, कारखानदार प्रयत्न करत असतात. यापुढे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ठाणे बेलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनचे सर्व जे स्टेक होल्डर्स आहेत, कामगार बांधव आहेत, त्यांचा कुठलाही अपघात होऊ नये यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पण इथे उद्योगी म्हणून एक सेफ्टी अप्लायन्सेस मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. त्यांनी त्यांची मोबाईल गाडी इथे लावलेली आहे, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या वैयक्तिक सुरक्षा साधनांचं त्यांनी प्रदर्शन मांडलेलं आहे. त्या प्रदर्शनामध्ये सर्व कामगारांना वेगवेगळे जे वैयक्तिक सुरक्षा साधने आहेत त्याबद्दल माहिती मिळेल आणि ते कामाच्या स्थळी कशा प्रकारे वापरायचे, कुठल्या वेळेस काय कुठल्या प्रकारचं वैयक्तिक सुरक्षा साधन वापरायचं याविषयी पण त्यांना माहिती मिळेल. तर अशा प्रकारे आम्ही यामध्ये जागृती निर्माण करण्याचा एक प्रयत्न करतोय. आणि यासोबत इतरही आठवड्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आहेत, जसे की होजरील कॉम्पिटिशन आहे, स्किट कॉम्पिटिशन आहे, बेस्ट सेफ्टी प्रॅक्टिसेसची कॉम्पिटिशन आहे. तर असा पूर्ण आठवडा हा आम्ही ठेवणार आहे आणि या सर्व आठवड्यातल्या वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही आयोजित करू. त्याचं बक्षीस वितरण 15 मार्चला आम्ही आयोजित केलेलं आहे.
रॅलीच्या नंतर आम्ही काही विविध कार्यक्रम करतो, जे म्हणजे बेस्ट सेफ्टी प्रॅक्टिसेस या इंडस्ट्रीजमध्ये करतात त्यांनी प्रेझेंट करावं. आणि त्याचा मागचं उद्दिष्ट हेच आहे की हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये जे आपण प्रॅक्टिसेस, जे बेस्ट प्रॅक्टिसेस आहे त्याचं आदान प्रदान जे आहे हे एकामेकांनी बेसिकली करायचं आहे आणि त्याच्यात आत्मसात करायची आहे, ते आपल्या कंपनीमध्ये त्याचं पालन करायचं आहे. दुसरा कार्यक्रम म्हणजे आपण सेफ्टी कॉम्पिटिशन घेतो, हा फायर ड्रिल्सचा कॉम्पिटिशन घेतो. याच्या मागचा उद्दिष्ट हाच आहे की आपण जे बेसिकली आपल्या कंपनीमध्ये सतत आपण या पर्टिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये सतर्क राहणं हे गरजेचं आहे, कारण कधीही इमर्जन्सी किंवा बेसिकली आपण म्हणतो की आपत्कालीन स्थिती येऊ शकते आणि त्याच्यामुळे कंपनीला फार जास्त हानी होऊ शकते. तर ते टाळण्यासाठी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. तर ह्या अशा आपण कॉम्पिटिशन्स करतो. अजून आपण ड्रॉइंग कॉम्पिटिशन्स करतो, काही आपण स्किट कॉम्पिटिशन्स करतो. तर ह्याच्या मागचा उद्देश हाच आहे की बेसिकली आपण इन्व्हॉल्वमेंट, एम्प्लॉई एंगेजमेंट जी आपण गोष्ट करतो की एम्प्लॉई एंगेजमेंट, एम्प्लॉईजना जर सेफ्टीमध्ये आपण एंगेज ठेवाल तर डेफिनेटली त्यांचा सहभाग मिळेल आणि जो आपण टोटल लॉस कंट्रोल जे म्हणतो, ह्या टोटल लॉस कंट्रोलमध्ये बेसिकली कंपनीची प्रोडक्टिव्हिटी, वेस्ट एलिमिनेशन आणि बेसिकली हानीपासून आपण बचाव करू शकतो.
सुरक्षा म्हटल्यावर खरोखरच हा एक मोठा असा विषय आहे. नुसतं सुरक्षा बोलून फायदा नाही, नुसते नारा देऊन फायदा नाही, तर त्या सुरक्षेच्या मागे खूप मोठा इतिहास आहे. आपण जर मनापासून जर सुरक्षेचे प्रत्येक नियम पाळले तर आपण कामाबरोबर आपण इतर बाबतीत बघतोय, ट्रेनने प्रवास करतो, गाडीने प्रवास करतो किंवा घरामध्ये काम करतोय, किचनला काम करतोय, सर्व ठिकाणी आपल्याला सुरक्षेची फार गरज आहे. आणि जर आपण सुरक्षा एकदम सर्वांनी व्यवस्थित पाळली तर आपण आपल्याबरोबर आपल्या फॅमिलीचं संरक्षण करतो, त्याचबरोबर आपला देश पण मोठा होतो.
कॅमेरामॅन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर, NAVI MUMBAI, Aawaz Maharashtracha.
Aawaz Maharashtracha.